नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा ज्या पद्धतीने 20 तारखे मागचा जो अंदाज दिला होता आपण, 20 तारखेपासून नाशिक जिल्ह्यात रोज पाऊस चालू आहे. 20, 21, 22, 23, 24, आज पाचवा, चौथा पाचवा दिवस आहे. काही ठिकाणी 70 ते 80 मिलीमीटर पाऊस कोसळला आणि जोरदार पाऊस हा रात्री देखील झाला. आज देखील, आज 24 सप्टेंबर, आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये विविध भागात चांगला पाऊस झाला. परंतु पुढील परिस्थिती कशी असेल ते बघूया आपण. बघा, मी मागे बोललो होतो की ज्या पद्धतीने लो प्रेशर इथे डेव्हलप झाल्यानंतर लो प्रेशर ह्या भागात येणार. तर बघा, सध्या परिस्थिती अशी आहे आपली की जी वेदर कंडिशन जी बनलेली आहे, लो प्रेशर साधारणपणे मध्य महाराष्ट्राच्या ह्या भागात इथे आणि त्याचा परिणाम स्वरूप जर बघितलं तर जोरदार बाष्प हे अरबी समुद्रावरून फ्लो करत आहे. अशा प्रकारे काय होतं, कुठलीही सिस्टम जेव्हा बंगालच्या उपसागरातून इकडे येते, महाराष्ट्रावर येते, तेव्हा अरबी समुद्रातील देखील त्याला सपोर्ट भेटतो. बघा तुम्ही स्क्रीनवरती मी टाकलंय की आजची वॉटर वेपर इमेज बघा, म्हणजे आपल्या भारतावर किती प्रमाणात बाष्प आहे सध्या. तर ते बाष्प सध्या त्या ठिकाणी मी इमेज टाकली, तुम्ही ते बाष्प बघा. त्याच्यानंतर सॅटेलाइट इमेज बघा, सॅटेलाइट इमेज टाकली मी स्क्रीनवर. तर सॅटेलाइट इमेजमध्ये साधारणपणे बंगालच्या उपसागराजवळ, ओरिसाजवळ आणि मुंबईजवळ, मुंबईच्या आसपास आणि ते महाराष्ट्राच्या संपूर्ण किनारपट्टी भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागामध्ये जोरदार प्रमाणात बाष्प दिसते आपल्याला. बघा, दुसरी एक इमेज या ठिकाणी मी टाकतोय की नुकतीच इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे भारतीय हवामान खात्याने राजस्थानातून मान्सून एक्झिट होईल याची इमेज बघा, ती इमेज टाकली मी. जो राजस्थानवरती पाकिस्तानला जो आहे तो साऊथ वेस्ट मान्सून, ती विड्रॉल लाईन आहे, तर तिथून मान्सून रिटर्न प्रोसेस सुरू झाली. म्हणजे बघा ह्या ठिकाणी, कारण हा जो पोर्शन आहे हा राजस्थानचा, ह्या भागामध्ये मान्सून रिटर्नची प्रोसेस चालू झालेली आहे या ठिकाणी. आता हा अंदाज आपण 15 दिवसापूर्वी सर्वात आधी हा अंदाज दिला होता. तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ बघितले तेव्हा कुठलेच काही नव्हतं. एक लिमिट असते, नॉर्दर्न लिमिट जे असतं की त्या लिमिटमध्ये दरवर्षी 27 ऑक्टोबरच्या आसपास, पण यावर्षी 4 दिवस आधीच ती प्रोसेस या ठिकाणी सुरू झाली. बघा आता पुढची इमेज मी बघतोय.
आणि उद्याची कंडिशन कशी असेल बघा, एक रडारची इमेज टाकली या ठिकाणी. उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये म्हणजे 25 सप्टेंबर रेड अलर्ट दाखवतोय आपल्याकडे. म्हणजे उद्या 25 सप्टेंबर, 25, 26, 27 आणि 28 या 4 दिवस नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होईल. लक्षात घ्या, काही ठिकाणी 100-100 मिलीमीटर क्रॉस पाऊस होऊ शकतो. आज देखील रात्री, आज 24ची रात्र ठिकठिकाणी पाऊस होऊ शकतो. ज्याप्रमाणे बघा, तसं जर सॅटेलाइट ॲनिमेशन किंवा एखाद्या मॉडेलचं फॉरकास्ट बघितलं तर चक्राकार जी स्थिती बनलेली आहे, फार मोठं क्षेत्र घेऊन ती आहे. त्यामुळे उद्या संपूर्ण राज्यामध्ये जवळपास संपूर्ण राज्य कव्हर होतंय. संपूर्ण राज्यामध्ये ठिकठिकाणी दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस येईल, परंतु काही ठिकाणी सकाळीच पाऊस चालू होईल तो. त्यामुळे लक्षात घ्या, उद्या 25 तारीख, 25, 26 आणि 27 या 3 तारखेला अधिक फोकस आहे नाशिकवरती. नाशिक म्हणण्यापेक्षा नाशिकच्या आसपास छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर जिल्हा, त्याच्यानंतर पुणे जिल्हा आणि सरळ खाली कोकण किनारपट्टीने पश्चिम महाराष्ट्र हा भाग, फक्त मराठवाड्याचा जो मध्य भाग आहे, मग तो परभणी असेल किंवा जालना असेल, अकोला, अमरावती या ठिकाणी इंटेन्सिटी ही नाशिकपेक्षा नक्कीच कमी आहे. या ठिकाणी कोणी सांगत होतं की महाप्रलय येणार, महाप्रलय म्हणजे काही ठिकाणी मी हास्यास्पद आहे थोडंसं महाप्रलय. आता महाप्रलय म्हणजे काय त्यांच्या त्या लोकांना हेच लक्षात नाही. महाप्रलय म्हणजे जेव्हा धरणं फुटतात मोठी मोठी, त्याच्यानंतर पूर्ण सुनामी लाटा येतात किंवा सगळंच पाण्याखाली जातं, त्याला महाप्रलय म्हणतात. कदाचित त्यांना ते पॅरामीटर माहिती नसेल. असं नसून साधारणपणे 70 ते 80 मिलीमीटर पाऊस हा काही ठिकाणी होऊ शकतो, काही ठिकाणी क्रॉस होऊ शकतो. म्हणजे ह्या 3 दिवस पावसाची इंटेन्सिटी ही आपल्याकडे जास्त राहताना दिसत आहे. आता पुढच्या ज्या 10 दिवसामध्ये सर्वात अधिक फोकस आहे तो नाशिकवर आहे. रेन ॲक्युम्युलेशन बघा तुम्ही त्या ठिकाणी जो लाल गुलाबी कलर दिसतो नाशिकवर, हा नाशिक आणि मुंबईच्या आसपास त्याचा फोकस दिसतोय. म्हणून रेन ॲक्युम्युलेशन तर संपूर्ण भारतामध्ये नाशिकवर त्याचा फोकस हा सर्वात जास्त पावसाचा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. ECMWF जे मॉडेल आहे त्याची फॉरकास्ट इमेज देखील मी टाकली बघा. ECMWF forecast image zoom करा आणि बघा मी टाकल्यानंतर की या ठिकाणी लो प्रेशर दिसतंय आणि ते लो प्रेशर नाशिकच्या बाजूने, कोकणाच्या बाजूने सरकतंय. ही इमेज सध्या पुढच्या 3 दिवसापर्यंत अशा पद्धतीनं ती त्या ठिकाणी राहणार आहे. IMDची कलर कंपोजिट इमेज जर बघितली तर नाशिक आणि साधारणपणे कोकण किनारपट्टी अलर्ट आहे पावसाचा. त्याच्यानंतर नाशिक, पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि जो छत्रपती संभाजीनगर हा जो एरिया आहे या याच्यामध्ये पूर्ण साधारणपणे रेड ट्रायंगल दिलेला आहे पावसाचा. आणि मध्य प्रदेशचा एरिया देखील त्या ठिकाणी कव्हर होताना दिसतोय. बघा मित्रांनो, ज्या पद्धतीनं एक इमेज टाकतो ती बघा, जो मी टाकलंय की ह्या ठिकाणी सर्वाधिक पाऊस. आता बघा, हा जो पोर्शन आहे हा मुंबईचा आणि नंदुरबार, धुळे हा जो एरिया आहे किंवा नाशिक, मुंबई हा ह्या ठिकाणी सर्वाधिक पाऊस हा पुढच्या 3 दिवसात होऊ शकतो. त्यानुसार लक्षात घ्या कसा पाऊस असेल. आता उद्या जो पाऊस असेल कदाचित तो उद्या रात्री देखील 25 तारखेच्या रात्री पाऊस सक्रिय असण्याची शक्यता आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये वळीव स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होईल. परंतु अजून काही ठिकाणी सटाण्याच्या ज्या उत्तर भाग आहे या ठिकाणी पाऊस अजून झालेला नाही. त्याच्यानंतर आज देखील सिन्नरच्या भागात काही पाऊस, काही भागात पाऊस झालेला नाही. रात्री पावसाची आज शक्यता आहे. त्यानुसार हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या, त्या पद्धतीने सर्व फॉलो करा. मी सॅटेलाइटच्या काही मॉडेलच्या इमेजेस टाकल्या, ते खात्रीशीर असे मॉडेल आहे आणि त्याच्यानुसार शेतीच्या कामाचं नियोजन करा. मी आधी देखील बोललो होतो की उळे टाकणार असेल कांद्याचे तिथं थांबून घ्या, त्या ठिकाणी मी सांगितलं होतं, तो एक भाग आहे. आणि बागेची पेस्ट जर करायची असेल काही ठिकाणी तर तुम्ही सकाळी लवकर अर्ली 7 पासून ते 10-11 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत करू शकता त्या काळात. त्याच्यानंतर पाऊस दुपारून हा येत असतो. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा आणि हा अंदाज फॉलो करा. धन्यवाद.